कधी कधी प्रेम मिळत नाही, पण ते आयुष्यभर सोबत राहतं. हा विचार तिला त्या रात्री पहिल्यांदा जाणवला, जेव्हा ती खिडकीत उभी राहून पावसाकडे पाहत होती. शहर झोपलेलं होतं, पण तिचं मन जागं होतं. आरतीला प्रेमावर विश्वास होता, पण नशिबावर नाही. कॉलेजमध्ये पहिल्यांदा भेटलेला तो समीर, हसरा, साधा आणि शब्दापेक्षा नजरेतून जास्त बोलणारा. त्याची ओळख हळूहळू मैत्रीत बदलली आणि मैत्री कधी प्रेमात बदलली हे दोघांनाही कळलं नाही. कॅन्टीनमधला चहा, लायब्ररीतली शांतता आणि परीक्षेआधीचा ताण, सगळ्या आठवणींमध्ये ते एकमेकांचे झाले होते. समीर म्हणायचा, आपलं प्रेम मोठं नाही, पण खरं आहे. आरती हसायची, कारण तिला मोठेपणाची गरज नव्हती, तिला खात्री हवी होती. कॉलेज संपलं, आयुष्य सुरू झालं. समीरला नोकरी मिळाली, पण शहर वेगळं होतं. आरती इथेच राहिली. अंतर वाढलं, पण प्रेम कमी झालं नाही. फोन कॉल्स, मेसेजेस आणि क्वचित भेटी यातच नातं चाललं. पण वास्तव नेहमीच प्रेमाइतकं सोपं नसतं. घरच्यांचा दबाव सुरू झाला. आरतीसाठी स्थिर, योग्य मुलगा पाहिला जात होता. समीरकडे ध्येय नव्हतं, स्वप्न होती, पण अजून आकार नव्हता. आरतीने विरोध केला, पण प्रत्येक वेळी तिला एकच उत्तर मिळालं, प्रेमाने संसार चालत नाही. एक दिवस समीर परत आला. भेटले ते जुन्या पुलावर. पाणी वाहत होतं, आठवणीही. समीर शांत होता. आरतीला काहीतरी वेगळं जाणवत होतं. तो म्हणाला, माझं प्रेम तुझ्यावर आहे, पण मी तुला अडकवू इच्छित नाही. आरतीच्या डोळ्यात पाणी आलं. तिने विचारलं, मग आपण काय? तो हसून म्हणाला, आपण एकमेकांच्या आयुष्यातील सत्य. त्या शब्दांनी आरतीला धक्का दिला. सत्य कधीकधी फार जड असतं. घरात आरतीचं लग्न ठरवलं. मुलगा चांगला होता, कुटुंब चांगलं होतं, सगळं परफेक्ट होतं. फक्त तिचं मन नव्हतं. तिने समीरला सांगितलं. तो काहीच बोलला नाही. फक्त एवढंच म्हणाला, "तू सुखी राहशील, एवढीच माझी इच्छा." त्या रात्री आरती खूप रडली. तिला कळत होतं, समीर तिला सोडत नव्हता. तो तिला मुक्त करत होता. लग्न झालं. नवीन घर, नवीन नातं, नवीन जबाबदाऱ्या. आरती प्रयत्न करत होती. तिचा नवरा रोहन समजूतदार होता, पण त्याचं प्रेम शांत होतं, सवयीचं. आरती मनापासून संसार निभावत होती, पण मनाच्या एका कोपऱ्यात समीर जिवंत होता. वर्षं गेली. आयुष्य पुढे सरकलं. समीरचं नाव आठवणींमध्ये बदललं, वेदनेत नाही. एक दिवस अचानक समीरचा मेसेज आला, "तू कशी आहेस?" आरती थांबली. बऱ्याच वेळाने उत्तर दिलं, "ठीक आहे." दोन शब्द, पण वर्षांचं अंतर. समीरने सांगितलं की तो परत शहरात आला आहे. भेटायचं का? आरती द्विधा मनःस्थितीत होती, पण शेवटी भेटायला तयार झाली. ते एका शांत कॅफेमध्ये भेटले. दोघेही बदललेले होते. चेहऱ्यावर अनुभव, डोळ्यांत शांती. समीर म्हणाला, "तू सुखी दिसतेस." आरती हसली, "तूही स्थिर दिसतोयस." ते दोघे जुन्या गोष्टी बोलले नाहीत. फक्त वर्तमान. निघताना समीर म्हणाला, "आपलं प्रेम अपूर्ण राहिलं, पण वाया गेलं नाही." आरतीला त्या वाक्याचा अर्थ समजला.
काही प्रेमकथा लग्नासाठी नसतात, त्या माणूस बनवण्यासाठी असतात. घरी परतल्यावर आरतीने आरशात स्वतःकडे पाहिलं. तिला कळलं, ती तुटलेली नाही. तिने प्रेम केलं होतं आणि ते प्रेम तिला मजबूत करून गेलं होतं. समीर तिच्या आयुष्यात अध्याय होता, पूर्ण पुस्तक नव्हे. आणि ते पुरेसं होतं. रात्री तिने रोहनकडे पाहिलं. त्याचं प्रेम वेगळं होतं, पण स्थिर होतं. आयुष्य फक्त भावना नसतं, तर जबाबदारीही असतं. आरतीने मनातल्या आठवणींना शांतपणे जागा दिली. त्यांना बाहेर काढलं नाही. समीरने शहर सोडलं, कदाचित कायमचं. पण आरतीच्या आयुष्यात त्याने दिलेली जाणीव राहिली. प्रेम म्हणजे हक्क नाही, तर समज. त्यानंतर आरती अधिक शांत झाली, अधिक समजूतदार झाली. तिने शिकवलं, स्वतःला सगळं मिळवायलाच हवं असं नाही. काही वर्षांनी आरतीच्या मुलीने विचारलं, "आई, प्रेम म्हणजे काय?" आरती हसली. म्हणाली, "प्रेम म्हणजे कोणाला धरून ठेवणं नाही, गरज पडली तर सोडून देणं." त्या शब्दात तिचं संपूर्ण आयुष्य समावलेलं होतं. रात्री झोपताना आरतीने मनात म्हटलं, "समीर, धन्यवाद. तू मला मिळाला नाहीस, पण तू मला मी बनवलंस. शेवटी एवढंच.